आमदार Santosh bangar यांनी sambhajinagarमधील MGM रुग्णालयातील डॉक्टरांविरोधात संताप व्यक्त केलाय. MGM रुग्णालयानं डेंग्यू झालेल्या रुग्णाच्या कुटुंबाकडून 2,80,000 बिल उकळलंय. हे बिल कमी करण्यासाठी रुग्णाच्या नातेवाईकांनी बांगर यांना फोन केला होता. मात्र डॉक्टर बिल कमी करायला तयार नसल्यानं बांगर यांनी डॉक्टरांना खडे बोल सुनावले. तसंच रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात भूमिका घ्यावी लागेल असंही त्यांनी म्हटलंय.
डॉक्टर साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
आमदार बांगर बोलतो.
हा हा नमस्कार साहेब.
नमस्कार. ते एक आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा.
हो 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 हो
साहेब ते 3 लाखाचं मेडिकल आणि 2,85,000 रुपये तिचे फी फी म्हणजे हे झालंय, बिल झालंय. 1,80,000 रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले.
हो
तर मला वाटतं आता 10 दिवसाचे म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
हो हो. आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन.
अहो कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
10 दिवसाचे 6 लाख रुपये कशाला म्हणतात?
नाही, आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही ना, त्यांचा भाऊ डॉक्टर आहे एक, तिथं
दादा मला सगळीच कल्पना आहे. माझा भाऊ MBBS MD.
त्यांना ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं.
3,05,000 रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब.
नाही नाही, आपला गैरसमज होतोय.
काही गैरसमज नाही, पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं. 3,05,000 रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि 1 लाख आपलं 2,85,000 रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय. त्याच्यातलं 1,85,000 रुपये आम्ही जमा केलेत.
अडचण काय आता?
आता बाकीचे जे पैसे राहिले ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या. 21,000 रुपये डिस्काउंट देताय तुम्ही. म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि 3 लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य आहे हो, सांगा बरं.
नाही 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 नाही, आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय, ते जरा बोलणं आपल्याला.
हां
एक तर पेशंट अतिशय गंभीर होता, व्हेंटिलेटरवर होता, व्हेंटिलेटर होता.
अहो किती व्हेंटिलेटर असू द्या ना, रोजचे किती रुपये लागायलेत त्याला मेडिकलचे सोडून?
तुम्हाला ते बिलामध्ये दिलं असेल ना, रोजचं किती बिल आहे त्याच्यात दिलं असेल ना.
अहो सगळं दिलंय दादा. 6 लाख रुपये कशाला म्हणता तो? अरे असं गोरगरिबाला लुटू नका हो. हात जोडून आपल्याला विनंती आहे,
नाही नाही, आता हे लुटण्याचं जे आहे ना, हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज लुटू नका म्हणून.
प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही, मला काहीच सांगू नका तुम्ही.
पेशंट चांगला पेशंट तुम्ही
या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असेल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे, ध्यानात ठेवा. 6 लाख रुपये कशाला घेता हो? हा 3,05,000 रुपये तुम्ही मेडिकलचे घेतले आणि 2,85,000 रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता.
हॉस्पिटलचं बिल आहे ना, एकतर मी डॉक्टर आहे काम करणारा, तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल असतं, ते रोज जातं.
अरे कशाचा पडल्या परमा? अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला, आलं का लक्षात? असे गोरगरीब लोकांना लुटू नका. मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय.
हे योग्य नाही तुमचं, ध्यानात ठेवा. म्हणजे जेवढं मोठं युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का?
बरं, ठीक आहे, ठीक ठीक आहे. ह्याला लुटणं कसं काय म्हणणार? पेशंट चांगला झाला, बरा झाला, पेशंट चांगला झाला.
अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो. हा,
अहो, जे ठरलं, आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता. तुम्ही बोलताय जे आहेत ना, तुम्ही मला काय वाटतं, पण नातेवाईकांनी मला बोलले ना, त्यांनी सांगावं की आम्ही लुटलंय किंवा आम्ही वाटलंय.
अहो किती पेशंट, अहो मी त्यांचा नातेवाईक आहे हो, माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो.
नाही नाही, मग तुम्ही मला आधी का नाही फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना?
अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं, पण ही पद्धत आहे का? अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस अंगावरचं सगळं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? मी आमच्या मॅनेजमेंटला सांगतो.
माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका,
बरं, ठीक आहे.
करा तेवढी मदत.